साठी खाली जायचं आहे. शेहेचाळीस मध्ये गाडी आणण्यासाठी खाली जायचं आहे.
सुटला त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये लढत चालू झाली.
सुटला
एक गाडी बाद झाली.
सुटला त्रेचाळीस सुटला.
सात गाड्यांमध्ये सहा गाड्यांमध्ये लढत चालू झाली.
हा
कोण होणार त्रेचाळीसचा गट विजेता सेमीला पात्र? दोघात लढत चालू आहे. शेवट.
सुंदर अशा गाड्या पडत. कोण होत आहे लढत अतिशय सुंदर. अय गाडीवर लक्ष द्या. घ्या लावून घ्या, चव्वेचाळीस लावून घ्या. चला गाड्या सोडून येणारे चला बाहेर या. घ्या चव्वेचाळीस लावून घ्या. व्यवस्थित बघा, निकाली पंच निकाल व्यवस्थित बघा, विनाकारण हात करू नका. सोळा चव्वेचाळीस सोडा. एक लाख खंडोबा प्रसन्न राजेश निकम राहुल चव्हाण इटकी. दोन लाख पलान ग्रुप चोराडे संजय शेठ गराडे डॉक्टर नितीन खाडे. तीन लाख.